आई बाबा घरात आहेत तर सगळं सुख आहे, नाहीतर तुमचं घर आई बापाविना अधुरं आहे. आयुष्यात जर काय जमापुंजी असेल, तुमच्याकडे जर थोडाफार जर पैसा असेल तर अशा ठिकाणी येऊन तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा, ह्यासारखं सुख तुम्हाला आयुष्यात कधीच भेटणार नाही. आज हे सांगताना थोडे डोळे भरून आलेत, पण मी देवाला प्रार्थना करतो माझं आयुष्य, माझं सगळं आयुष्य ह्या लोकांसाठी असावं. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझं सगळं आयुष्य ह्या लोकांसाठी समर्पित असावं. माझ्या मुंबई महाराष्ट्र पोलिसांनी मला आज जी ही वर्दी दिली त्या लोकांचा आशीर्वाद म्हणून दिलेले आणि मी हे कार्य माझ्या वर्दीमध्ये सतत सदैव करत राहणार. आणि मी सगळ्यांना विनंती करतो की तुमचा आयुष्यातील अनमोल वेळ तुम्ही ह्या लोकांना द्या. ह्यासारखं सुख ह्या जगात, ह्या पृथ्वी तलावावर कुठेही नाही. जय हिंद. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी सुशील कमल अरुण शिखरे, महाराष्ट्र मुंबई पोलीस, आज पुन्हा एकदा तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन आलोय. ठिकाण बोलणं योग्य नाही, एका अशा कुटुंबाला भेटायला घेऊन आलोय. त्या कुटुंबाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सांगायला गेलं तर या घराला एक नाव आहे, त्या घराचं नाव म्हणजे यशोधन, यशोधन अनाथ आश्रम. यशोधन अनाथ आश्रम म्हणजेच आज आम्ही तुम्हाला अशा व्यक्तींची भेट करणार आहोत ज्यांचं आयुष्य वेगवेगळ्या संघर्षाने भरलेलं आहे, पण त्यांच्या डोळ्यात अजूनही जगण्याची उमेद आहे आणि तीच जगण्याची उमेद निर्माण केलेली आहे. अशा व्यक्तीचं नाव म्हणजे रवींद्र बोडके आणि त्यांच्या पत्नी सोनल रवींद्र बोडके. हे गेले 17 वर्ष संघर्ष करीत आहेत या अनाथ आश्रमामधील लोकांना नवीन जीवन जगायचं कसं आणि आयुष्याची संघर्ष कसा करायचा हे शिकवतायत. 20 वर्षापूर्वी सरकारी नोकरी नाकारून त्यांनी ह्या वृद्धाश्रमातील लोकांची सेवा करणे, मनोरुग्णांची सेवा करणे यासाठी आपलं आयुष्य त्यांनी अर्पण केलेलं आहे. आज ते या ठिकाणी नाही आहेत आणि मी अचानक म्हणजे 2 दिवसापूर्वीच मी पूर्ण नियोजन केलं, मी आणि माझं कुटुंब, आणि माझं एक कुटुंब अजून घरी आहे, माझा भाऊ, माझी आई, माझी बहीण, आणि त्यांची मुलं, आम्ही वर्षभर मुलांना जे पैसे देतो खाऊसाठी, ते पैसे मुलं साठवतात आणि आम्ही देखील साठवतो. आणि वर्षभरातले साठवलेले पैसे आम्ही अशा अनाथ आश्रमामध्ये अन्नदान किंवा वस्त्रदान किंवा औषध दान करून आम्ही आमच्या घरातील एक सुखद क्षण या लोकांसोबत साजरे करतोय. तर चला भेटूया आपण आज ह्या कुटुंबाला. आयुष्यातील खूप वेगळा अनुभव आहे. तुम्ही या ठिकाणी या, तुम्हाला आयुष्यातील खरं आणि खूप चांगलं समाधान मिळेल. अशी वेळ कोणावरती येऊ नये. तुम्ही अशा लोकांना आपल्या घरातील आई वडिलांना वाऱ्यावरती सोडू नका. माझं सगळं आयुष्य ह्या लोकांसाठी असावं. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत माझं सगळं आयुष्य ह्या लोकांसाठी समर्पित असावं. माझ्या मुंबई महाराष्ट्र पोलिसांनी मला आज जी ही वर्दी दिली त्या लोकांचा आशीर्वाद म्हणून दिलेली आहे आणि मी हे कार्य माझ्या वर्दीमध्ये सदैव करत राहणार. आणि मी सगळ्यांना विनंती करतो की तुमचा आयुष्यातील अनमोल वेळ तुम्ही ह्या लोकांना द्या. ह्यासारखं सुख ह्या जगात, ह्या पृथ्वी तलावावर कुठेही नाही. जय हिंद.
ही अशी एक संस्था आहे, एक अशी ट्रस्ट आहे, बिना अनुदान, कोणत्याही प्रकारचं अनुदान नाही, तरी सुद्धा रवी बोडके आणि त्यांच्या पत्नी सोनल बोडके गेल्या 17 वर्षापासून त्यांचा हा संघर्ष चालू आहे आणि ते त्यांच्या संघर्षात, त्यांच्या रस्त्यात, त्यांच्या वाटेत येणारे अडथळे दूर करत करत ते प्रत्येक संकटाचा सामना करतायत. अशा रवी बोडके आणि सोनल बोडके ताई यांना माझ्याकडून आणि माझ्या तमाम महाराष्ट्र मुंबई पोलिसांकडून सल्यूट आहे. त्यांचं हे कार्य ईश्वरचरणी प्रार्थना करतो अखंड सदैव असेच चालू राहू दे. तुम्ही तुमच्या आयुष्यातील काही क्षण या ठिकाणी येऊन या आजी आजोबांसोबत रिअल में भी ऐसा ही हो, पूरा महाराष्ट्र मुंबई पुलिस जानता है. हे आहे यशोधन अनाथ आश्रम. गेल्या 17 वर्षापासूनचा त्यांचा हा संघर्ष चालू आहे. आज पूर्ण दिवस आम्ही यशोधनमध्ये घालवला आहे, सहकुटुंब सहपरिवार. तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, तुमच्या खिशात जर काही थोडंफार असेल तर अशा ठिकाणी येऊन तुम्ही तुमचा वेळ देऊ शकता. माझ्या तमाम महाराष्ट्र मुंबई पोलिसांनी मला जो सपोर्ट केला या कार्यासाठी, माझ्या तमाम महाराष्ट्र मुंबई पोलिसांचं मी मनापासून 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 आभार मानतो. तुम्ही मला सतत सदैव असंच सहकार्य करा, नेहमी माझ्या सोबत असेच उभे राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र पोलीस.